धन्यवाद सर.
मित्रांनो, आपल्यामध्ये अमीर धुमाळ आलेला आहे, तर जोरदार टाळ्या अमीर धुमाळसाठी. प्रो कबड्डीचा खेळाडू, टाळ्यांचा आवाज जोरात या ठिकाणी.
क्रीडांगण क्रमांक 1 साठी पुढील पुकार. क्रीडांगण क्रमांक 1 साठी पुढील पुकार. जय हनुमान धेरंड विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. क्रीडांगण क्रमांक 1 साठी पुढील पुकार. जय हनुमान धेरंड विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. क्रीडांगण क्रमांक 2 वरती वादळ स्पोर्ट खारीकवाडा विरुद्ध वाईसूत कोडांगी. क्रीडांगण क्रमांक 2 वरती वादळ स्पोर्ट खारीकवाडा विरुद्ध वाईसूत कोडांगी आणि क्रीडांगण क्रमांक 3 वरती जय हनुमान सरी विरुद्ध सोंडेश्वरी कडसुरे.
धन्यवाद सर. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय दर्शनजी म्हात्रे, अर्थात PRO Chikheld premium company, आदरणीय दर्शन म्हात्रे, मी रवींद्र म्हात्रे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभहस्ते या ठिकाणी आदरणीय दर्शन म्हात्रे यांना देखील सन्मानित करायचं आहे. अर्थात चिखवेल्ड प्रीमियम कंपनीचे PRO आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. कबड्डीसाठी कालपण हे नेहमीच ज्यांच्याकडे आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं, प्रत्येक कबड्डीसाठी आवर्जून उपस्थित असणारे दर्शन म्हात्रे, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी दर्यावरती बंदर नागाव संघाचा मंथन सुर्वे आपण यायचा आहे.
सर, मंथन आलेला आहे.
त्याला अर्थात सन्मान चिन्ह द्यायचं आहे मंथन सुर्वे. आणि TVM Karvi संघाचा संदेश पाटील आपण देखील.
सरी बजरंग रोहा. क्रीडांगण क्रमांक 3 वरती चिंचमाता बोर्ली पंचंदर विरुद्ध नवचल पेझारी अशा 3 लढती आपण बघतोय.
संदेश संदेश धन्यवाद या ठिकाणी दर्शन आणि धन्यवाद संदेश पाटील.
क्रीडांगण क्रमांक 1 वरती असे लढत सुरू आहे. शिवाई बांदल विरुद्ध भैरवनाथ पेझारी या लढतीला आपण बघतोय 3-1 अशा गुणफलकाने सुरुवातीला आपण बघतोय तो म्हणजेच शिवाई बांदल.
धन्यवाद सर. या ठिकाणी आम्हाला एक मोबाईल सापडलेला आहे, अर्थात ओळखपत्र आपण घेऊन जायचं आहे, आपल्याला वेळ मिळेल तेव्हा मोबाईलमध्ये सापडलेला आहे.
सुदर्शन दंडाळे अर्थात साई क्रीडा मंडळाचे सदस्य आहेत, त्यांना सापडलेला आहे, इथे मात्र आणून दिलेला आहे. ज्याचा कोणाचा असेल त्यांना ओळख पटवून तो मोबाईल आपला घेऊन जायचा आहे. धन्यवाद. आदरणीय शेषनाथ कानगुजे यांना देखील सन्मानित करण्यात येणार आहे. आदरणीय शेषनाथ कानगुजे, मी
साईडला व्हायचंय.
सुंदर रेडा, जबरदस्त पॉईंट. जर्सी नंबर 10 अनिलला एक गुणाची कमाई करतोय. शिवाई बांधण संघाचा आघाडीचा रायडर. 5-1 असा गुणफलक. दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिला तर या सामन्यामध्ये भैरवनाथ पेझारीचा तुषार पाटील अर्थात पंचांच्या भूमिकेत निमित्त आपण जरा पाहतो. त्यानंतर बालाराम थेडे जर्सी नंबर 9 यांना सुद्धा आपण नेहमी पंचांच्या भूमिकेत पाहतो. हे भैरवनाथ पेझारीचे दोन खेळाडू आपण बघतोय.
संजय सर थोडा थांबवतो प्लीज, थोडं स्वागत होईपर्यंत. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय भानुदास हुले अर्थात आपल्या शुभ हस्ते हा सन्मान मात्र त्या ठिकाणी द्यायचा आहे, अर्थात त्यांचं स्वागत करायचं आहे. आदरणीय भानुदास हुले, कर्जत साबळे सरपंच. अनेक ठिकाणाहून या ठिकाणी आपण पाहतोय, रायगड जिल्ह्यातील अनेक तालुक्यातून या ठिकाणी आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या या कबड्डी स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी अनेक मान्यवर मात्र या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय भानुदास हुले, कर्जत साबळे सरपंच यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून. धन्यवाद सर. या ठिकाणी यायचा आहे गिरीश ठाकूर, ग्रुप ग्रामपंचायत दापोली उपसरपंच गिरीश ठाकूर, आपण देखील यायचं आहे, आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. गिरीश ठाकूर सर प्लीज आपण यायचं आहे, आपला सन्मान आपण घ्यायचा आहे. मी आदरणीय दिलीप भोईर अर्थात छोटमशेठ आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान वितरित करायचा आहे. दापोली ग्रामपंचायत उपसरपंच केला जाणार आहे. मी पुन्हा एकदा आदरणीय दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे, आदरणीय शेठ, मी आपणास विनंती करणार आहे, आदरणीय विलास मोडक सरपंच यांना देखील सन्मानित करायचं आहे. प्लीज पाटील, आपण देखील यायचं आहे, आपला देखील सन्मान या ठिकाणी होणार आहे. मी दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते रघुनाथ पाटील सामाजिक कार्यकर्ते उरण यांना देखील सन्मानित करायचं आहे. प्लीज पुढे यायचं आहे आदरणीय रघुनाथ पाटील उरण. शेठ, विनंती असेल आपण रघु यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी शेठ आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते अर्थात उरण तालुक्यातील एक बडे उद्योजक आदरणीय मणिराम पाटील यांना देखील या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या, विविध उद्योगधंद्यांमध्ये खऱ्या अर्थानं कार्यरत असणाऱ्या मान्यवरांना सन्मानित केलं जातं. आदरणीय मणिराम पाटील. तदनंतर महेंद्र सावंत कामगार नेते उरण आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. महेंद्र सावंत कामगार नेते उरण यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातो आदरणीय छोटम शेठ यांच्या शुभ हस्ते. संजय
उरण, धावीर स्पोर्ट रोहा, गजानन शहापूर, बालनंदन कासो, बालनंदन कासोने केलेले आहे. शिवशंभो पाटणेश्वर, मिडलाईन कर्जत, मरीदेवी धेरंड, बजरंग बेली आणि नवयुवक खिडकी या संघाने अजूनपर्यंत आपली रिपोर्टिंग केलेली नाही आहे. व्यासपीठाच्या उजव्या बाजूला सतीश सरे आहेत, त्यांच्याकडे रिपोर्टिंग करायचे आहे.
भोईर यांना सन्मानित करायचं आहे.
क्रीडांगण क्रमांक 1 वरती हाफ टाइम झालेला आहे. बांधण विरुद्ध जो सामना सुरू आहे, शिवाई बांधण विरुद्ध भैरवनाथ पेझारी या सामन्यामध्ये 16-4 अशा फरकाने बांधण आघाडीवरती आपण पाहतोय. पहिला हाफ संपलेला आहे. क्रीडांगण क्रमांक 2 वरती सुद्धा पहिला हाफ संपतोय. क्रीडांगण क्रमांक 2 वरती 7-4 अशा फरकाने 3 गुणांनी श्री हनुमान चरी हा संघ आघाडीवरती आहे.
याला 3x वर काढ होते माहित आहे. 3xच्या खाली गेलं ना कलर चेंज होते. 3x वर होईल.
या ठिकाणी
आवाज नाही का रेकॉर्ड होत? होत आवाज पण नाही. तू कट करतस ना येतं त्यात.
दीपक ठाकूर बोरपाडा
खूप महत्वाचं आहे, कारण आपली रिपोर्टिंग करणे खूप गरजेचं आहे. आपण रिपोर्टिंग करून घ्यायची आहे.
कोलगाव मंगेश म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते, आपण देखील यायचं, आपला देखील सन्मान केला जाणार आहे. अर्थात आदरणीय छोटम शेठ समर्थक मंगेश म्हात्रे, आपण देखील यायचं, आपला देखील सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. मी आदरणीय छोटम शेठ आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मंगेश म्हात्रे यांना देखील सन्मानित करायचं आहे. सामाजिक कार्यकर्ते आहेत, अर्थात छोटम शेठ यांचे समर्थक आहेत, आपला सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. गणेश पाटील, आपण देखील यायचं आहे. खानाव सामाजिक कार्यकर्ते गणेश पाटील, गणेश पाटील यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी गणेश पाटील यांना देखील सन्मानित करायचं आहे.
सर.
येस, गणेश पाटील, गणेश पाटील यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. राहुल पाटील, आपण देखील यायचं आहे.
सेकंड कॉल करतोय. क्रीडांगण क्रमांक 1 वरती जय हनुमान धेरंड विरुद्ध पांडवादेवी रायवाडी आपल्यासाठी दुसरा पुकार आहे. क्रीडांगण क्रमांक 1 वरती. क्रीडांगण क्रमांक 2 वरती वादन स्पोर्ट खारीकवाडा विरुद्ध वाईसूद कोळंगी आपल्यासाठी सेकंड कॉल. क्रीडांगण क्रमांक 3 वरती जय हनुमान सरी विरुद्ध चोंडेश्वरी कडसुरे आपल्यासाठी सेकंड कॉल, कोर्ट नंबर 3. पुन्हा एकदा फायनल कॉल करतोय. क्रीडांगण क्रमांक 1 वरती सामना अगदी शेवटच्या क्षणावरती आलेला आहे. पेझारी विरुद्ध बांदर हा सामना जर आपण बघितला तर 26-5 अशा फरकाने आहे, जेथे तब्बल 21 गुणांच्या आघाडीवरती शिवाई बांदर हा संघ बघतोय, जेथे अनिल पाटीलचा संघ.
संजय सर, या ठिकाणी आताच व्यासपीठावर स्थानापन्न झालेले रोहा तालुक्यातील अर्थात महेश ठाकूर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अध्यक्ष यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी आदरणीय दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते आदरणीय महेश ठाकूर यांना देखील सन्मानित करायचं आहे. आदरणीय महेश ठाकूर, मी छोटम शेठ आपणास विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान मात्र आपण वितरित करायचा आहे. आदरणीय महेश ठाकूर, सामाजिक कार्यकर्त्या.
फायनल कॉल, क्रीडांगण क्रमांक 1 वरती फायनल कॉल लाईन अप करून घ्यायचा आहे. क्रीडांगण क्रमांक 1 वरती जय हनुमान सरी विरुद्ध चोंडेश्वरी कडसुरे या दोन्ही संघांनी लाईन अप करून घ्यायचं आहे क्रीडांगण क्रमांक 3 साठी.
अगदी अटीतटीचा मॅच आपण बघतोय, जेथे जय बजरंग रोहा 9 गुणांवरती आहे, तर श्री हनुमान सरी हा संघ 7 गुणांवरती. श्री हनुमान सरी हा पहिल्या हाफमध्ये नक्की आघाडीवरती होता, परंतु त्यानंतर बजरंग रोहा या संघाने या ठिकाणी सुंदर कामगिरी केलेली आहे.
या ठिकाणी संतोष म्हात्रे कोरगाव यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. अर्थात छोटम शेठ समर्थक म्हणून त्या ठिकाणी कार्यशील आहेत. आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. तसेच या ठिकाणी विनंती करतो संजय मोरे, संजय मोरे अध्यक्ष करंजवीरा, आपण देखील
इथे अजून संघ उपस्थित मला वाटतं झालाय. या ठिकाणी जय हनुमान थेरंड हा संघ उपस्थित झालेला आहे. विनंती करतोय पांडवादेवी रायवाडी, पांडवादेवी रायवाडी आपला प्रतिस्पर्धी संघ उपस्थित झालेला आहे आणि क्रीडांगण क्रमांक 1 खाली आहे. आपण लगेच यायचं आहे. पांडवादेवी रायवाडी आपला प्रतिस्पर्धी संघ उपस्थित झालेला आहे. आपण लाईन करायचं आहे.
दीनानाथ वाकडे आपण देखील यायचं आहे. रांजणपाडा आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी रवींद्रजी म्हात्रे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभहस्ते या ठिकाणी दीनानाथ यांचा देखील या ठिकाणी सन्मान करायचा आहे. रांजणपाडा दीनानाथ सर. रवींद्रजी म्हात्रे विनंती असेल, आपल्या शुभहस्ते हा सन्मान करायचा आहे.
चला पांडवादेवी रायवाडी.
एक वर चालू सामना पहिला भैरवनाथ पेझारी वर्सेस शिवाई बांदण. या सामन्यामध्ये शिवाई बांदण संघ 22 गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन. पराभूत संघाचं देखील आभार. भैरवनाथ पेझारी संघाचा साहिल पाटील आपण यायचा, आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. भैरवनाथ पेझारी संघाचा साहिल पाटील पिचकम आपण यायचा आणि आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. मैदान क्रमांक 1 वर.
चला पांडवादेवी रायवाडी, आपण अजून सुद्धा उपस्थित नाही आहे. आपला प्रतिस्पर्धी संघ उपस्थित झालेला आहे.
लक्ष द्या.
सोंडेश्वरी, धन्यवाद. सोंडेश्वरी कडसुरे हा संघ उपस्थित झालेला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जय हनुमान थेरंड हा संघ उपस्थित झालेला आहे. पांडवादेवी रायवाडी आपली प्रतीक्षा केली जातोय. क्रीडांगण क्रमांक 1 खाली आहे.
विनंती करतोय, आपण लगेच यायचं आहे. पांडवादेवी रायवाडी.
लक्षात घ्या, दोनही बाजूंना येण्या जाण्याचा रस्ता पूर्ण पॅक झाला. त्याच्यामुळे विनंती असेल, आपली वाहनं योग्य त्या ठिकाणी पार्क करा. रस्त्यामध्ये आपण आपली वाहनं पार्क करू नका. अजून अनेक रसिक प्रेक्षक वर्ग या ठिकाणी कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी येतोय. विनंती असेल, सर्व मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग, आपण येण्या जाण्याच्या मार्गामध्ये आपली वाहनं पार्क करू नका. येतोय, माझ्या क्रमांक 1 येतोय.
चला पांडवा.